So hey guys, good morning. आता वाजले आहेत दहा आणि आज माझा वीक ऑफ आहे. आज आहे वेनसडे आणि वेनसडेला माझा वीक ऑफ असतो. असं नाही म्हणजे मधी कधीही असतो, पण मी आज घेतला आहे. सो मी म्हटलं की मी ब्लॉग बनवते, आज सुट्टी आहे तर तर बघूया मी दिवसभर काय करते. Be continue. Guys, me fresh झाली आहे, नाश्ता वगैरे पण झाला आहे माझा आणि आता दुपारचे वाजले आहेत वन फॉर्टी five आणि पप्पांना जेवण बनवून दिलं आहे, भाजी भाकरी आणि डाळ.
ทั้ง สามรุ่น เป็น ผลงาน ใน คอลเลกชัน ล่าสุด ของ Seiko Prospex มาพร้อมตัว เรือนสเตนเลส สตีล และ ดีไซน์ ขอบ bezel โฉมใหม่ ในรูปทรง แบบแปด เหลี่ยม ขนาด สี่สิบ เอ็ดจุด สอง มิลลิเมตร หนา สิบสองจุด ห้า มิลลิเมตร ที่ได้ รับการ ออกแบบ เพื่อ เพิ่ม มิติ และ สร้างความ โมเดิร์น ให้ นาฬิกาดูมี ความเป็น สปอร์ต มาก ขึ้น
असं पप्पांचं वेगळं जेवण असतं, सो ते वेगळं बनवतो आम्ही पप्पांना. तर पप्पा जेवलेत आणि गेलेत जॉबला. आणि मी विचार केला की आज ना मी घरी आहे, सो मी काहीतरी वेगळं ट्राय करते, वेगळं बनवते. सो मी विचार केला, मम्मीला विचारलं की काय बनवू, दोघीच आहोत आम्ही घरी, दादा आणि गुड्डी तर जॉबला गेलेत.
แต่ละรุ่น แตก ต่างกันด้วย เฉดสี บนพื้นหน้าปัด และขอบตัว เรือน ที่ สะท้อน ถึงความ สวยงาม ของคลื่น ทะเล และ กระทบ ชายฝั่ง โดย ตีความออก มาเป็นความ รู้สึกใน แต่ละ ช่วงวัน ผ่านสีสันของหน้า ปัด ที่มา พร้อม ลายริ้ว คลื่นและ รอยทบ หาดทราย รับกับขอบตัวเรือนได้อย่างลงตัว
सो दोघींसाठी काय बनवायचं, तर मम्मी बोलली डाळ खिचडी बनवू आज, काहीतरी वेगळं. सो मी सगळं रेडी केलं आहे, दाखवते तुम्हाला. तांदूळ घेतलेत, खडे मसाले आहेत आणि डाळ आहे इथे, सर्व चार प्रकारच्या डाळी मिक्स आहेत आणि ही कुकर आहे. आता मी डाळ वॉश करून कुकरला लावते. पहिला मी दाखवते तुम्हाला कसं कसं काय करते, तुम्ही पण ट्राय करा घरी. सो गाईज, मी डाळ आणि राईस वॉश करून घेतला आहे. आता मी पहिला काय बोलतात त्याला, कुकर विसरते, कुकर कुकरमध्ये मी घी टाकणार आहे आणि घीमध्ये मी हे टाकणार आहे, डाळ टाकणार आहे. सो मला कुकर लावता येत नाही, सो मम्मीला बोलवणार आहे. बघूया, पहिला हे ठेवते गॅसवर, त्यानंतर करते गॅस चालू. नंतर ही डाळ वॉश करून घेतलेली ह्याच्यात टाकणार. पहिला घी टाकतो. राईस झालाय आणि डाळ पण कुकरला लावून झाली आहे आणि मी रिंग लाईट लावली आहे कारण मी रील्स पण बनवणार आहे. सो सगळं रेडी केलं आहे, दाखवते. कांदा, कढीपत्ता, टॅमॅटो, हे सगळे मसाले आहेत गरम. हा पण मसाला हा बघा, ह्याच्यात आहे अद्रक लसूणची पेस्ट. आता आपण फोडणीची तयारी करू. पहिला कुकर काहीतरी केलं,
काय केलं?
शिट्टीच काढली.
कशाला काढते शिट्टी?
नाही ग, चुकून निघाली ती शिट्टी.
हातावर वाफ येईल असं काढू नको, थंड होऊ दे.
नाही ग, मी असं करत होती तर ती हातात आली डायरेक्ट.
झालं. गाईज, हे आहे माझं छोटंसं किचन, जरा समजून घ्या तुम्ही.
पाईप टाकला, पाईप टाकलाय, पाईप.
सो या टोपामध्ये मी फोडणी देणार आहे.
नाही, पाईप बाहेर करते.
मला दाखवते. हा आहे तो टोप.
तो रुमाल दे इथला पुसायचा.
थांब जरा, ह्याला टोप गरम होऊ दे.
आता आणलेलं लायटर घे, आता आणलेलं लायटर घे. ते बघ लालवालं. तो पुसायचा फडका दे. तो नाही ग, दुसरा.
मम्मी यार, मला करू दे ना मध्ये मध्ये.
हम्म, का
आता हे ह्याच्यात टाकते मी. पहिला गरम होऊ दे, मग घी टाकणार पहिला. घी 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 तर टाकलंय, आता थोडंसं ऑइल पण टाकते. थोडंसं ऑइलपेक्षा जास्त घी टाकायचं. अजून थोडं टाकते. गरम होतं इथे घी सर्व काढून ठेवलंय आणि मम्मी इथे सामान भरते
हम्म.
सर्व. थांबा दाखवते. पहिला टाकते तेजपत्ता. ओ ओ what a sound. हम्म चम्मच तेजपत्ता लाल झालाय. टाकूया कांदा. कांदा थोडाफार लाल झाला की त्यात आपण टाकूया टोमॅटो. सो हा टोमॅटो मी टाकणार आहे.
टोमॅटो थोडासा लाल झाला, थोडासा विरघळला की त्यात आपण हे खडे मसाले टाकू. तर टोमॅटो लाल झाल्यानंतर परत भेटू. सो गाईज, टोमॅटो आणि कांदा थोडासा लाल झालाय. आता याच्यात मी हे टाकणार आहे. बघू शकता कसा लाल झालाय. काहीतरी पडलं. अजून थोडं ह्याला करायचं आहे आपल्याला लाल, कारण आता खडे मसाले टाकले ना. त्यानंतर ह्याच्यात अद्रक टाकणार. थोडंसं अजून लाल होऊ दे. मी घीमध्ये केलं आहे, घी आणि ऑइल दोन्ही मिक्स केलं आहे. तुम्ही फक्त ऑइलमध्येही करू शकता, फक्त घीमध्ये करू शकता, या दोन्ही मिक्समध्ये पण करू शकता. अजून थोडंसं लाल झालंय. आता ह्याच्यात हे अद्रक टाकते. तुम्ही तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. यासाठी अजून थोडंसं घेते. ह्याच्यात झालं की सगळे मसाले चेंज आहे. मी टोपात नाही, आता कुकरमध्ये बनवते. सो हे परत कुकरमध्ये टाकायचं आणि कुक टोपात टाकायचं, टोपात परत कुकरमध्ये टाकायचं. ये बाबूराव का स्टाईल आहे. स्लो गॅस केलाय आणि हळद पहिला परत टाकणार आहे. आता थोडं थोडं सगळं टाकते, परत टाकायचं आहे. मॅगी मसाला कोणता आहे, ब्लॅक पेपर थोडंसं, थोडासा बिर्याणी मसाला परत टाकायचं. त्याच्यामुळे आता एकदम थोडं थोडंच टाकायचं. धनिया पावडर, चाट मसाला, त्यानंतर आहे जिरा पावडर. सगळे पावडर टाकलेत, हळद वगैरे टाकली. आता टाकायचा आहे मसाला, घरगुती मसाला. तुम्ही तो मालवणी या लाल मसाला पण टाकू शकता. मी आमचा घरातला मसाला जो आम्ही बनवून आणतो तो मी टाकते. मम्मी मसाला किती टाकू? एक टाकू ना तिखट मसाला? एक चम्मच बस आहे ना? एकाने थोडासा टाकला कारण मी परत एकदा फोडणी, परत एकदा मी तडका देणार, परत मसाले टाकायचे, त्याच्यामुळे आता थोडेसेच टाकले. फास्ट केलाय गॅस. तर डाळ यार एका हातात कॅमेरा. तर परत मम्मी कुकरमध्ये टाकणार आहे <laughs> कारण मला कुकरमध्ये बनवायचे, माझा प्लॅन चेंज झालाय. सो पकड कुठे आहे? आता ह्याच्यात परत एकदा तडका द्यायचा आहे. पहिला हा राईस ह्याच्यात काढायचा आहे, पूर्ण काढून घेते. सो भांडं ठेवलंय, परत घी. यार मला फोन पकडून तर करता येत नाहीये, तरी पण ट्राय करते. सो लसूण पहिला, घी, थोडं घी घेतलंय, थोडं ऑइल घेतलंय मी. लसूणच्या नंतर ह्या रेड कलरवाल्या मिरच्या, Hotel style hotel style बनवते मी, हॉटेल स्टाईल. तर ह्या थोडा लाल झाला ना, लालसर ब्राऊन आला, थोडंसं ह्याच्यात हळद, मग आपले ते सगळे मसाले जे मी मगाशी टाकले, थोडे थोडेच टाकायचे कारण ऑलरेडी आपण टाकले. मॅगी मसाला, चेट मसाला, धना पावडर आणि तिखट मसाला. करपत. मग मी दोन टाकले तिखट मसाला, बस ना. टाकलं तर हो. वाव. जेवण झालंय आणि तीन वाजून गेले आहेत आणि आता जेवून मी रील्स बनवणार. ही साडी घालणार आहे मम्मीची आणि हा आहे ब्लाऊज, पण ब्लाऊज मला होणार नाही, मला दुसरं काहीतरी घालावं लागेल. आणि साडी खूप छान आहे. जेवते आता आणि मग भेटते. सो गाईज, Daal khichadi रेडी आहे, तर जेवून घेते आणि मग रील्स बनवते. ही बघा डाळ खिचडी, पापड, लोणचं. माझं जेवण झालंय आणि मी रिंग लाईट लावली आहे आणि सगळं मेकअपचं काढून घेतलंय. ही साडी आहे जी मी तुम्हाला दाखवलेली आणि मी पण चेंज केले आहेत कपडे. सो मी बिफोर आफ्टर दाखवते तुम्हाला. आता भेटते डायरेक्ट रेडी झाल्यावर. गायज, मी रेडी झाली आहे, मेकअप वगैरे केला आहे, साडी घातली आहे. मी कशी दिसते कमेंट्स करून नक्की सांगा. सो व्हिडिओ बनवायचे आहेत आता. जस्ट मेकअप करून झालं आणि किती वाजलेत म्हणजे पाच वाजलेत. सो आता बघू किती वाजेपर्यंत व्हिडिओ होतात.